ही जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही. आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल, पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे, तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत. आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हाही महिला IPS अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे. ट्रान्सपरंट पद्धतीनं ही सगळी चौकशी झालेली आहे. जेवढे पुरावे आहेत त्या पुराव्याचा दुरान्वयानेही ज्यांच्याशी संबंध आलाय अशांचीही चौकशी झाली आहे. त्यामुळे कुठेही कोणाला सोडण्याचं कारणच याच्यामध्ये नाही. सगळ्यांची चौकशी या ठिकाणी होईल. आपल्याला काही भाड्याच्या इमारतीतले हॉस्टेलच चालवायचे नाही आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा मिळण्याच्या संदर्भात त्यांनी जागा काही आयडेंटिफाय केल्या, त्या संदर्भात आम्ही त्या जागा त्यांना उपलब्ध करून दिल्या. हिंगोली, बीड, परभणी, सिंधुदुर्ग, पालघर, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर. जागा न मिळालेले फक्त 4 जिल्हे आहेत. त्या चारही जिल्ह्यांमध्ये मी स्वतः लक्ष घालून त्यांना जागा मिळवून देईल. जे आपले MMR रिजनमधले आहेत, रायगड, ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, त्यात मी स्वतः त्यांच्यासोबत बसून या चारही जिल्ह्यात जागा मिळवून देऊ. इतर सगळीकडचा जागेचा प्रश्न हा जवळपास मार्गी लागलेला आहे. त्या पद्धतीनं जे हा व्यवहार करतायत त्यांच्यावरही MCOCA लावता येईल अशा प्रकारची कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी याचे आदेश दिलेले आहेत. भिवंडीच्या संदर्भात आपल्याकडनंही माहिती घेऊ आणि इतरही ठिकाणून माहिती जमा करून स्पेशल कारवाई भिवंडीत करण्यात येईल. विशेषतः मुंबई किंवा MMR region सारख्या महानगरांमध्ये आजही आपल्याकडे क्वालिटी रिहॅबिलिटेशन सेंटर नाही आहेत, त्यामुळे जरूर या संदर्भात पुढाकार घेऊन अशा प्रकारचं सेंटर आम्ही सुरू करू. नवीन आराखडा जो तयार झालेला आहे त्या नवीन आराखड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनवर तयार करण्यात येणार आहे आणि त्या आराखड्याची अंतिम मंजुरी आता होती आहे आणि म्हणून जे उत्तर आलेलं आहे ते जुन्या आराखड्यावर आलेलं आहे. नवीन आराखडा मंजूर झाल्यानंतर स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य असा पुतळा असेल.